नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका व्हिडिओमध्ये. आणखी आळूची पानं मी आणली होती शेतातून आणि ते मी मिठाच्या पाण्यात थोडा वेळ भिजू घातलेले आहे मीठ टाकून, म्हणजे त्याचे जे जंतू वगैरे असतात ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून निघतात आणि भिजून ठेवलेलं आहे 10-15 मिनटं. तोपर्यंत मी एकीकडे वरण करून घेतलेलं आहे आणि डाळीचं पिठाचं पण एकत्र करून घेतलेलं आहे. मसाला मी वाटून ठेवलेला होता अगोदरच, तर कालून ठेवलं ते. आणि मग एकदा पोळ्या झाल्यानंतर मी वड्या टाकणार आहे, तर वड्या लावून घेतल्या आणि मग मी पोळ्याला लागले होते. एकदा वड्या लावून ठेवल्या धुतलेल्या पानांना. आणि पोळ्या झाल्यानंतर तर डाळीचं पीठ चांगलं शिजलं पाहिजे, त्यासाठी मी काय केलं होतं, तव्यावर वड्या टाकल्या आणि वरून थोडंसं हाताने पाणी शिंपडलं आणि झाकण ठेवून दिलं 2-3 मिनटं आणि ते शिजून जातं. मग डाळीचं पीठ कच्चं वगैरे लागत नाही. कधी तळून पण काढते, पण हे असं केल्यानंतर वडे एकदम छान शिजतात आणि टेस्टी पण लागतात. आणि नंतर मग वरून 2-3 पळ्या तेल टाकून चांगले कडक करून घेतले, म्हणजे कच्चेपणा लागत नाही आणि वडी एकदम कडक होते. आळूच्या पानाची टेस्टी पण चव लागते. तर हे अशी एकदा करून बघा आणि माझं जर चॅनल आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. तव्यावरच छान लागतात. नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून ताट करून वाढायचं. धन्यवाद.